नमस्कार बालमित्र हो, आज आपण इयत्ता चौथी विषय मराठी पायाभूत चाचणी 2025-26 हा पेपर पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे तोंडी चाचणीसाठी. प्रश्न पहिला आहे, खालील कविता वाचा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांगा. त्यातलं अ आहे, दिलेल्या कवितेत कोणत्या विषयाचे वर्णन आले आहे ते सांगायचे आहे. दुसरा प्रश्न आहे, गळसर या शब्दासाठी पुढील शब्दांपैकी योग्य शब्द सांगा. तर यामध्ये माळ हा शब्द बरोबर आहे. प्रश्न तिसरा आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व सांगा. एक आहे जाईचा मोहर गळ्यातील गळसर, दुसरा आहे टणटणीची फुलं नाकामधील फुली, तिसरं आहे बुरंडाची फुलं कानातील डूल. तर या प्रश्नाचं बरोबर जोडी आहे बुरंडाची फुलं कानातील डूल. पुढचा प्रश्न आहे, तुझ्या आवडत्या फुलाचे नाव सांग. मग तू गुलाब सांगू शकतो, जाई सांगू शकतो, जुई सांगू शकता. तुम्हाला जे हवं ते तुम्ही नाव सांगू शकता. केसात माळल्या जाणाऱ्या कवितेतील फुलाचे नाव सांगा. बुरंडाची फुलं केसात माळलेल्या फुलाचे नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील चित्राच्या आधारे गोष्ट सांगा. हे तुम्ही व्यवस्थित चित्र पहा आणि यावरती गोष्ट सांगा. पुढचा प्रश्न लेखी चाचणीसाठी आहे, खालील दिलेला प्रसंग वाचा व प्रसंगाच्या आधारे उत्तरे लिहा. तर काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला ह्या उतार्यावरून लिहायची आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे, स्पर्धा कोठे होणार होत्या ते लिही. तर स्पर्धा केंद्र शाळेत होणार होत्या. आणि दुसरा प्रश्न आहे, कोण म्हणाले ते लिही. अरे माझा डबाच घरी विसरलाय, आता मी काय खाणार? तर असं कोण म्हणालं होतं? तर असं अभिजित म्हणाला होता. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी बरोबर जोडीला अशी खूण करा. मयूर गुळाची पोळी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, तुझ्या शाळेत होणाऱ्या कोणत्याही दोन स्पर्धांची नावे लिही. मग चित्रकला स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धा अशा तुम्ही लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे, चित्रातील प्रसंगाचे निरीक्षण कर, खालील कंसात दिलेले शब्द वापरून कविता पूर्ण कर. गे वीज चमकते चमचम चम, ढग वाजतात धडाडधूम, वारा वाहतो सोसो, पाऊस पडतो धोधो. पुढचा प्रश्न आहे पाचवा, खालील उतारा वाचा व उतार्याच्या आधारे त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा प्रश्न आहे 5 मार्कांसाठी. तर यातला प्रश्न पहिला आहे, पाण्यामध्ये कोणाला स्वतःचे प्रतिबिंब दिसले ते लिहा. तर पाण्यामध्ये सांबराला स्वतःचे प्रतिबिंब दिसले. दुसरा प्रश्न आहे, सांबर मनाशी कोणता विचार करू लागले ते लिही. या प्रश्नाचे उत्तर आहे, शिंगाप्रमाणे आपले पायही सुंदर असते तर किती बरं झालं असतं.
तर पुढचा प्रश्न आहे ई, काय ते लिहा. उंच, दणकट, पसरट, सुंदर, शिंग. पुढचा प्रश्न आहे, योग्य पर्यायासमोरील चौकटीत अशी खूण करा. पाण्यामध्ये पायाचे प्रतिबिंब पाहिल्यानंतर सामराच्या मनात आलेली भावना. तर दुःख हे त्याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, कुरूप या शब्दाला उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द लिहा. तर कुरूप या शब्दाला सुंदर हा शब्द विरुद्धार्थी आहे. प्रश्न सहावा आहे, जाहिरात वाचा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. पहिला प्रश्न आहे, वर्षा छत्री मिळणाऱ्या दुकानाचा पत्ता लिहा. तर त्याचं उत्तर आहे वर्षा छत्री भंडार, कर्जत नाका, दुकान नंबर 17. दुसरा प्रश्न आहे, छत्रीशिवाय पावसापासून रक्षण करणाऱ्या कोणत्याही एका वस्तूचे नाव लिहा. तर त्याचं उत्तर आहे रेनकोट. पुढचा प्रश्न आहे, छत्रीवर सूट केव्हा मिळते ते लिहा. 2 छत्र्यांच्या किमतीवर 20% सूट. तिसरा आहे, दुकान कोणत्या दिवशी बंद राहील ते लिहा. तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे दुकान रविवारी बंद राहील. खालील दिलेल्या शब्दासाठी तुला माहीत असलेला समानार्थी शब्द लिहा. पुष्प, फूल, पुष्कळ, जास्त किंवा अधिक लिहू शकता. जननी, माता किंवा आई. प्रश्न आठवा आहे, अधोरेखित शब्दाऐवजी कंसातील शब्द वापरा व वाक्य पुन्हा लिहा. पहिला आहे, तो धावत मैदानावर गेला आणि कंसात आहे सुनील. मग तो या शब्दाच्या ऐवजी सुनील धावत मैदानावर गेला. आणि दुसरा आहे, खारुताई पटकन झाडावर चढली, म्हणजे तिथं लावायचं आहे ती, म्हणजे मग खारुताईच्या जागेवर लिहायचं ती पटकन झाडावर चढली. पुढचा प्रश्न आहे नववा, सूचना फलक वाचा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. त्यातला पहिला आहे, योग्य पर्यायाला गोल कर. वरील सूचना कोणासाठी आहे? तर वरील सूचना विद्यार्थ्यांसाठी आहे. दुसरा प्रश्न आहे, सूचना कोणी दिली आहे ते लिहा. तर सूचना मुख्याध्यापकांनी दिली आहे. प्रश्न आहे तिसरा, भाषण करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपली नावे वर्ग शिक्षकांकडे कोणत्या तारखेपर्यंत द्यावीत ते लिहा. तर त्याचं उत्तर आहे 10/11/2025. पुढचा प्रश्न आहे, बालदिनानिमित्त तुझ्या शाळेत कोणते खेळ घ्यावे असे तुला वाटते याची यादी कर व लिहा. फुटबॉल, व्हॉलीबॉल, चेंडूफळी, अजून तुम्ही लपंडाव लिहू शकता, शिवणापाणी लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे दहावा, योग्य विरामचिन्ह वापरून वाक्य पुन्हा लिही. तू ही कसली चित्र काढली आहेस? तर पाहू शकता तुम्ही, तू ही कसली चित्र काढली आहेस, तर इथं मी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. आणि दुसरा आता तुम्ही पहा आणि लिहा.